सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा जायचा मारुती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर आणि सामाजिक कार्यकर्त्या निलिमाताई जेजूरकर यांच्या वतीनं नवरात्र उत्सवाचे औचित्य साधत खानदेश भागातील सुप्रसिद्ध कीर्तनकार खानदेशरत्न हरिभक्त पारायण रविकिरण महाराज यांच्या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
देवीने इथं हजेरी लावलेली. घटस्थापनेच्या दिवशी देवी विराजमान होते, पण तरी सुद्धा आलेल्या देवीचं स्वागत करणं आपलं काम आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. हे हे आराधीन बाई, तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी अवसन घ्या. आराधीन बाई, तुम्ही कुंकू घ्या, अरे सखेली बसून घ्या. आई खेळत आली आन मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली आन मायला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
आराधीन बाई, तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी बसून घ्या. आराधीन बाई, तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी बसून घ्या. हो माय खेळत आली आन मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आन देवीला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
ही जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन. जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन. आणि काय बाई माझ्या दुर्गा आईचं नटन. जरीच्या जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन.
काय बाई माझ्या देवीचं सुंदर नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. काय बाई माझ्या देवीचं सुंदर नटन.
राधाकृष्ण नगर येथील मनपा शाळेच्या भव्य प्रांगणात शनिवार 27 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात पार पडलेल्या या कीर्तन सोहळ्यात खानदेशरत्न हरिभक्त पारायण रविकिरण महाराज यांनी पोपटराव जेजूरकर यांच्या सामाजिक कार्याचे उलगडा करताना सर्व नवरात्र उत्सव दांडिया रासच्या आयोजनात रंगलेले असताना मात्र पोपटराव जेजूरकर सारख्या धार्मिक माणसालाच कीर्तनाचं आयोजन करण्याचं सुचतं हे विशेष असल्याचं सांगत खानदेशरत्न हरिभक्त पारायण रविकिरण महाराज यांनी पोपटराव जेजूरकर यांच्या धार्मिक कार्याचं कौतुक व्यक्त केलं.
बोलावणं म्हणजे 1.5 लाख रुपये खर्च आहे एक कीर्तनना. एक कीर्तनना कथा बिथा ठीक ना.
बिग दीड बिग इकणं जिकणं. आणि त्या रविकिरण महाराजले महिन्याभरात जर दुसरं कीर्तनाला नाशिकमध्ये बोलवत असतील तर बोलवणारे आमचे पोपटराव दादाश्री जेजूरकर. दादाश्रींनी हा दुसरा कार्यक्रम महिनाभरात माझा आहे बाबा, दुसऱ्यांदा येतोय मी इथं. आणि ते पण बोलण्यात असा गोडवाय महाराज. काही काही लोक पैसे असतात पण उग्रमिलही असते लोकांकडे. हा हा, बाकीना भलता उग्रा राहतस.
मामा.
माणूस असा असावा, नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. हो, 10 वेळेस फोन केले असतील पण एकदम पद्धतशीर. महाराज मग 5 ते 7 कीर्तन करायला चालेल का? हो ना मग हो साहेब चालेल ना. नाही तुम्ही येसान तर काय खाणार आहे? म्हणजे एवढं गोड बोलणं महाराज माणसाचं. मी तर म्हणतो तुमच्या अंगी जर एवढी नम्रता असेल, भगवंताच्या व्यासपीठावर ना सांगतो, ही नम्रता जर कायम असेल तर तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही. हा, कसलीच कमी पडणार नाही. कारण नम्रता जो धारण करतो का तो देवाला आवडतो. हा, नम्रता जो धारण करतो तो देवाला आवडतो, बाकीना उग्रा राहतो. हो, मी नेहमी कीर्तनातून सांगतो आपला अनुभव आणि तुमले लवकर समजी बहीण म्हणून मला सांगेल. दुर्गा देवी बसवली, देवी बसवली म्हणजे काय? गरबा खेळणं, बरोबर आहे ना? तुमच्याकडे पण असतात का गरबा खेळतात का? बर, कीर्तनाच्या नंतर बघूयात. दुर्गा देवी बसवणं म्हणजे गरबा खेळणं, हा, नाहीतर दांडिया. पण मला आनंद वाटतोय नाशिकमध्ये 6वी माळा आणि आजच्या दिवशी कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. पण कसं आहे ना, भगवंताशी नातं जोडणं, हो, मध्यस्थी कोणीतरी असल्याशिवाय नातं जुळत नाही.
प्रत्येकाला समाधानाने जीवन जगण्यासाठी धार्मिक क्षेत्र किती महत्त्वाचे असल्याचे सांगत खानदेश रत्न हरिभक्त पारायण रविकिरण महाराज यांनी आपल्या कीर्तनातून प्रबोधन केले.
रीताचा जोपर्यंत तुमच्याकडे पैसा अडकाय ना तोवर दूरचा नातेवाईकही म्हणतो तो माझा लय जवळचा आहे, पण पैसा नसल्यावर जवळचाही म्हणतो मी त्याला ओळखतही नाही. ही लोकांची मानसिकता आहे. आणि पैशाला एवढी किंमत द्यायला लागले ना, एवढी किंमत द्यायला लागले ना, किती किंमत? हे सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान, सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान,
सब पैसों के मान दुनिया में भगवान,
ये सब पैसों को मान दुनिया में पैसा बना भगवान.
दे तेरे चरणों की रजधूली जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. हरे हरे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या कीर्तन सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नांगरे, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, रवींद्र देवरे, रोहिणी रवींद्र देवरे, निलिमा पोपटराव जेजूरकर, क्रांती पालवे आदी मान्यवर उपस्थित होते. तर श्री जायचा मारुती मित्रमंडळाचे पदाधिकारी सुरेश भाबड, दिलीप निमसे, ज्ञानेश्वर कचवे, सुरेश पाटील, संजय लोंढे, बन्सीलाल बाविस्कर, भगवान गरुड, जगन्नाथ भरीत, भागवत मामा देवरे, गोरख मंडळ, बापू सातळकर, गोकुळ कटारे, नाना हिरे, नाना निकम, शिवनाथ साळवे, संजय माळी, संदीप भांबरे, शशी मगर, समाधान भांबरे, दिनेश चव्हाण, जगदीश पाटील, भूषण माळी, भाबड मावशी, कविताताई मंडळ, जयश्री उधार, संगीता कटारे, कलावती साताळकर, मालती पाटील, छाया साळवे, संगीता जाधव, लोंढे मावशी, कर्वे मावशी, रेखा कचवे, प्रतिभा पाटील, रंजना गांडले, प्रमिला लोंढे आदींनी या कीर्तन सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेतले. कीर्तन सोहळ्यात परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सर्वत्र टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष अशा भक्तिमय आणि धार्मिक वातावरणात सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर व निलिमाताई जेजूरकर यांनी आयोजित केलेला हा कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.